नमस्कार मंडळी. मंडळी, कर्जमाफीच्या संदर्भात माननीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून परत एक विधान करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही निश्चितच करणार आहोत. जे काही आश्वासन दिलेले ते आम्ही पूर्णपणे पाळणारच आहोत. जे काही वचननाम्यात सांगितलं होतं त्या वचननाम्याचे आम्ही काटेकोरपणे एक बाजू मांडून शेतकऱ्यांची कर्जमाफी करणारच आहोत, अशा पद्धतीचं उत्तर आज फडणवीस साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. मग एकंदरीत ही कर्जमाफी कधी केली जाऊ शकते आणि बच्चू कडू असतील या बच्चू कडूच्या उपोषणाचा नेमका काय इफेक्ट झालेला आहे, नेमकं काय साध्य झालेलं आहे, हे थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून केला जाणार आहे. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईब बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली गेली पाहिजे होती, कारण तर फडणवीस साहेब ज्या पद्धतीने विधानसभेपूर्वी सांगतात, आमचं जर सरकार आलं तर आम्ही सरसकट कर्जमाफी करणार आहोत, कोणत्याही प्रकारचे निकष न लावता शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकार स्थापन झाल्यानंतर लगेच केल्या जाईल, अशा पद्धतीचं एक आश्वासन देण्यात आलं होतं. परंतु प्रत्येक जणाला उद्धव ठाकरे होता येत नाही. उद्धव ठाकरे ज्यावेळेस कर्जमाफीच्या संदर्भात एखादा निर्णय घेतात किंवा त्यांचं सरकार स्थापन झालं, त्यांनी लगेच तात्काळ कर्जमाफीच्या संदर्भात निर्णय घेतला आणि सरसकट 1.5 लाखापर्यंत कर्जमाफी केली. यामध्ये कोणत्याही प्रकारचे निकष लावण्यात आले नव्हते आणि ही कर्जमाफी सुटसुटीत झाली होती. शेतकऱ्यांची कर्जमाफी ही निश्चित झाली होती. मग हेच पाहता विधानसभा झाल्या, विधानसभेपूर्वी सुद्धा सांगितलं की जर आमचं सरकार आलं तर आम्ही सरसकट कर्जमाफी करू, परंतु त्या कर्जमाफीच्या संदर्भात बोलल्या जात नाही. अर्थमंत्री असणारे अजितदादा हे सुद्धा कर्जमाफीच्या संदर्भात बोलायला तयार नाहीत. इतकंच नाही तर मग एकनाथ शिंदे हे सुद्धा बोलायला तयार नाहीत. त्यानंतर कर्जमाफीचा विषय घेत बच्चू कडू हे उपोषणाला बसले होते. बच्चू कडू उपोषणाला बसल्यानंतर काही काळ जे काही फडणवीस साहेब असतील ते कोणत्या विषयावरती बोलायला तयार नव्हते. मग त्यानंतर बावनकुळे आले आणि बावनकुळे यांनी काहीतरी समजूत काढत काहीतरी लेखी आश्वासन देत आम्ही आमचं जर काही कर्जमाफीच्या विषयावरती माहिती असेल किंवा माहिती गोळा करण्याचं काम हे आमच्या माध्यमातून 15 दिवसात केलं जाईल, अशा पद्धतीचं लेखी आश्वासन बावनकुळे यांच्या माध्यमातून देण्यात आलं होतं. मग 15 दिवस उलटले. 15 दिवसाच्या नंतर कोणत्याही प्रकारचा त्या विषयावरती कर्जमाफीच्या संदर्भात बोलल्या जात नाही. कारण तर बच्चू कडू असतील, बच्चू कडूला सुद्धा त्या बँकेच्या प्रकरणात एक नोटीस देण्यात आलेली आहे आणि त्यांचं जे काही पद असेल तो त्या ठिकाणी डावलण्याचा प्रयत्न हे फडणवीस साहेबांच्या माध्यमातून केला जाते. कारण तर ज्या पद्धतीने घोटाळा असेल, काही भ्रष्टाचार असेल हे मान्य आहे. केसेस कशा पद्धतीने झाल्या होत्या ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण तर बच्चू कडू यांनी काही व्यक्तिगत घोटाळा केला नव्हता. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात किंवा शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील त्या प्रश्नाच्या संदर्भात एक आवाज उठवला होता आणि त्याचं जे काही इफेक्ट असेल, जी काही केस असेल त्यांच्यावरती दाखल झाली होती. परंतु ज्या पद्धतीने फडणवीस साहेबांना कुठेतरी टार्गेट केलं जात होतं किंवा फडणवीस साहेबांना कर्जमाफीच्या संदर्भात विचारणा केली जात होती आणि याचा औचित्य साधत बच्चू कडू यांच्यावरती केस दाखल करण्यात आली होती. बच्चू कडू यांची ती काही केस असेल ती बाहेर करण्याचं काम हे फडणवीस साहेबांच्या माध्यमातून निश्चितच झालेलं असावं अशी या शंका शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारल्या जातात. कारण तर ज्या पद्धतीने कर्जमाफीचा प्रश्न असेल, कर्जमाफीच्या संदर्भात उत्तर दिलं जात नव्हतं, 15 दिवस झाल्यानंतर सुद्धा कोणत्या प्रकारची माहिती दिली जात नव्हती आणि हे सुद्धा माहीत होतं की फडणवीस साहेबांना जे काय आता लोकसभा असतील, विधानसभा असतील ह्या झालेल्या आहेत आणि आता पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील आणि जे काही निवडणूक असतील त्याचा इफेक्ट परत एकदा या कर्जमाफीहून होत होता. कर्जमाफीचा जर विषय रंगला असता किंवा नेहमी चर्चा जर आला असता तर त्याचा इफेक्ट शेतकऱ्यांच्या माध्यमातून या राजकारणात किंवा विधानसभेपूर्वी किंवा लोकसभेपूर्वी किंवा जे काही पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील त्याच्यावरती निश्चितच इफेक्ट झाला असता आणि हे कुठेतरी त्यांच्या ध्यानात आलं आणि कर्जमाफीच्या संदर्भात आम्ही सकारात्मक भूमिका घेत आहेत, कर्जमाफी आम्ही निश्चितच करणार आहोत असं फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले. मग ही कर्जमाफी कधी केली जाते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता यांचा काय अभ्यास असेल, कशा पद्धतीने डाटा गोळा केला जातो आणि कर्जमाफी कधी केली जाऊ शकते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा.